सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव एकनाथ भानुदास बडे. मी इयत्ता 9वीच्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव नूतन मराठी विद्यालय. तर माझ्या विषयाचे नाव आहे महिला मुली असुरक्षित का आहेत? तर मित्रांनो, आपणा सर्वांना प्रश्न पडतो की आजची स्त्री महिला सुरक्षित आहे का? तर या प्रश्नातच त्याचे उत्तर आहे की आजची स्त्री सुरक्षित नाही, आजची महिला सुरक्षित नाही. तर आजच्या 21व्या शतकातील स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून चालत आहे. सायकल चालवण्यापासून ते विमान उडवण्यापर्यंत सर्व क्षेत्रात ती पारंगत आहे. तरी आपण आपल्या आजूबाजूच्या घटना ऐकतो, पाहतो, टीव्हीवरील बातम्या पाहतो, वर्तमानपत्र वाचतो, मोबाईलवर बघतो आणि नंतर पुन्हा एकदा प्रश्न पडतो, अरे आजची स्त्री सुरक्षित आहे का? तर आजची स्त्री जेव्हा बाहेर निघते, घराच्या बाहेर निघते, तेव्हा त्यांना आई वडील प्रश्न करतात, तू कुठे चाललीस, कशाला चाललीस, केव्हा येणार? हे प्रश्न का विचारतात? कारण त्यांना माहिती आहे की जे बाहेर बसलेले जे नराधम आहेत ते त्यांना जगू देणार नाही, म्हणून ते हे सर्व प्रश्न विचारत असतात. पण जेव्हा आपण बघतो महिलांवर विनयभंग, बलात्कार, हुंडाबळी इत्यादी प्रकरण असतात, ते त्यांच्यावर होत असतात, तर तेव्हा जे माणसे त्या पाहत असतात तेव्हा ते फक्त व्हिडिओ काढतात, पाहत बसतात, पण कोणी त्याचा आवाज उठवत नाही. का? कारण त्यांना माहिती आहे ही आपली बहीण नाही, ही आपले कोणीच नाही. तर जर त्याच जागी त्यांची बहीण, पत्नी कोणी असते तर त्यांनीही त्यांचे व्हिडिओ काढले असते, त्यांनीही त्यांना पाहत बसले असते. असे झाले असते का? नाही. स्वतःच्या बहीण असेल तर सिंह बनायचं आणि दुसऱ्याची बहीण असेल तर कुत्रं बनायचं, हे बरोबर नाही. सर्वांच्या बहिणीसाठी आपण समानच न्याय केला पाहिजे. जर आपली त्या जागेवर बहीण असेल तर आपण तिच्याबद्दलही आवाज उठवायला पाहिजे आणि जर त्याच जागी दुसऱ्याची बहीण असेल, तिच्यावर जे होत असेल तेव्हा पण आपण आवाज उठवायला पाहिजे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांना आपण सर्वजण पूज्य मानतो, कारण त्यांनी कधी कोणत्याही स्त्रीवर तिचा अपमान होऊ दिला नाही. जरी तिचा अपमान झाला तरी अपमान करणाऱ्याला त्यांनी कठोर शिक्षा दिली, त्यांनी कठोर शिक्षा दिली. तसेच संभाजीराजे हे त्यांनीही असेच सुरू ठेवले. जे शिवाजी महाराजांनी केलं ते संभाजी महाराजांनीही केलं. पण जर तुम्हाला एक सर्व मुलींना सांगतो, जर तुम्हाला एक काही गैरप्रसंग होण्याची चाहूल लागत असेल तर तुम्ही तात्काळ तुमच्यापाशी फोन असतोच, त्यातून आपल्या कुटुंबाला आपले लाईव्ह लोकेशन पाठवा आणि शासनाने वुमेन सेफ्टी ॲप्लिकेशन ठेवले आहे तर त्यावर जाऊन तुम्हीही त्या मदत मागू शकता. आसपास पोलीस असतात, त्यांनाही तुम्ही आपल्या मदतीसाठी बोलू शकता. जे रस्त्यावर मेणबत्त्या जाळत असतात आणि 4-5 दिवस तेच करत असतात, त्यांना हीच विनंती की मेणबत्त्या जाळण्यापेक्षा आपल्या समोर जी घटना होत आहे त्याला थांबवण्याचा प्रयत्न करा आणि त्याच जागेवर स्वतःची बहीण आहे असे समजून तिला वाचवण्याचा प्रयत्न करा. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.